Hello, welcome back to my vlog. आता मी आहे माझ्या मेकअप रूममध्ये. आज माझा कॉल टाईम होता साडेआठ आणि ना मी ही बेडशीट घरातून आणलेली, सिंगल बेडशीट आणि ते पिलो कवर. आता मी इन्स्टामार्टवरून नवीन बेडशीट मागवली आहे बघा ही. तर आता बेडशीट चेंज करून घेऊया, कारण खूप दिवस झाले मी ही चेंज के खूप म्हणजे सेवन एट डेज झालेले. पण इथे जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा कोणी येऊन बसतं, झोपतं. सो मग I felt की आता मी हे चेंज करते आणि मी अजून एक पिलो कवर आणला आहे घरातून, तो दाखवते तुम्हाला, रेड कलरचा. हे बघा, हा एक पिलो कवर आणलाय, हा असा थोडा सॅटिनचा आहे. सो मी पिलो कवर हा लावणार आहे आणि बेडशीट मी ही घालणार आहे. ॲक्च्युली मला ना डार्क ऑप्शन नाही मिळाला म्हणून मी ही थोडीशी लाईट कलरची बेडशीट मागवली इन्स्टामार्टवरून. आता ही बेडशीट ह्याच्यावर घालूया आणि बघूया ती कशी दिसते. ऑल्सो मी धूप मागवलं आहे माझ्या रूमसाठी आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या रूममध्ये मी काय चेंजेस केले. सो मी हे असे एक वॉल पेंटिंग लावलं इकडे. It is not wall painting, पण मी ॲमेझॉनवरून हे फ्रेम्स मागवलेले आणि ते मी इथे आमच्या आर्ट दादाकडून लावून घेतले. सो आता बेडशीट चेंज करूया आणि मग मी तुम्हाला दाखवते. सो तुम्हाला कशी वाटते ही बेडशीट मला नक्की सांगा. आता बेडशीट सक्सेसफुली चेंज केल्यानंतर मी ना ब्लिंकिटवरून जरा गोष्टी मागवल्या आहेत, त्या तुम्हाला दाखवते. तर हे मी एक डिफ्युजर मागवलं आहे आणि धूप मागवलं आहे अँड मॅच बॉक्स. सो आता मी असं ठरवलं की माझ्या रूममध्ये त्या कॉर्नरमध्ये मी डिफ्युजर लावणार छान आणि धूप लावणार आहे. सो आता ते लावून घेऊया. आता ह्याला अनबॉक्स करूया. आहे वाव, हे किती छान आहे. कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण खूप छान आहे. बघा असं आलंय ते. वाव, हा असा एक पॉट येतो, ठीक आहे. त्याच्यासोबत असे दोन कॅन्डल्स येतात आणि असे दोन ऑइल बॉटल्स येतात, ठीक आहे. हे तुम्हाला पॅकसोबत मिळेल, पण ह्यानंतर तुम्हाला काय करायचं मी सांगते. याला लाईट करायचं, ठीक आहे. हे लाईट झाल्यानंतर हे ऑइल असतं, डिफ्युजर ऑइल, त्याला ह्याच्यावर असं टाकायचं, ठीक आहे. मी हाफ बॉटल टाकली आहे. जोपर्यंत कॅन्डल बर्निंग आहे तोपर्यंत ऑइलची खुशबू, ऑइलचा अरोमा तुमच्या रूममध्ये येत राहणार. आता आपण हे त्या कॉर्नरला प्लेस करूया, मी तुम्हाला दाखवते. पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, अशी कॅन्डल आतमध्ये ठेवायची, कॅन्डल लाईट करून, आणि असं वर तेल टाकायचं ह्याच्यामध्ये आणि ते असं उचलायचं व्यवस्थित अँड कोपऱ्यात ठेवून द्यायचं. जस्ट मी ठेवलं आहे. तर आता डिफ्युजर लावून झालंय, आता धूप लावूया. हे मी धूप मागवलंय, धूप अनबॉक्स करूया जरा. हे बघा, हे असं धूपचं पॅकेट आलंय, मंगलदीप धूप, ठीक आहे. हे असे कप्स घ्यायचे आणि या स्टँडवर असं ठेवायचं. आता धूप लावून घेऊया.
हे बघा, असं हे धूप रेडी झालेलं आहे आपलं आणि हा धूप स्टँड आहे, ह्याच्यावर हे ठेवायचं आणि तुम्हाला जिकडे धूप प्लेस करायचं तिकडे तुम्ही करू शकता. सध्या मी इथेच ठेवते, थोड्या वेळाने ते मी बाहेर फिरून येईन दुसऱ्या रूम्समध्ये, कारण हे खूप जास्त आहे, <laughs> नाहीतर ह्याचा धुवा धुवा होईल माझ्या रूममध्ये. सो आता जरा वेळ मी हे इथे ठेवते. तर हे आपण इथे असं छान प्लेस करूया. सो तुम्ही आता पाहिलं, मी तुम्हाला डिफ्युजर आणि धूप सगळं दाखवलं, पण एक गोष्ट सांगायची राहिली. हे डिफ्युजर वापरून झाल्यानंतर त्याला लगेच हात लावायचा नाही, कारण ते इतकं गरम असतं की हात भाजू शकतो. त्यामुळे त्याला एखाद्या कपड्याने उचलायचं किंवा त्याला गार होऊ द्यायचं आणि मग पुन्हा त्याला रिफिल करायचं. Okay, so see you and stay tune, bye. Hello, good morning, welcome back to my vlog. आणि आज आमच्या सेटवर ना खूप धमाल आहे, कारण आम्ही सारे खवय्येचं प्रमोशन होत आहे माझ्या सेटवर आणि त्यासाठी एवढं सामान आलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिकडे सेटअप सुरू आहे, ते मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. हा बघा, हा अख्खा जो सेटअप आहे इकडे, हे लागतंय, टेबल्स लागतात आणि माझ्या टेबलवर मी जाऊन तुम्हाला जरा दाखवते. सो मला रेसिपी आली आहे झुणका भाकर, त्यासाठी बेसन, कांदा, लसूण, तेल, काय गार्लिक जिंजर पेस्ट, नमक, हल्दी, बाजऱ्याचं पीठ, कोथिंबीर आणि मिरच्या. आता जिरा आणि राई राहिलं आहे, जिरा और राई. हा जो माझा सेक्शन आहे, इकडे उभं राहून मला सगळं बनवायचं आहे आणि मी अशी दाखवली की मला काहीच बनवता येत नाही आणि मी सगळं घाण करते, पण ॲक्च्युली मला बनवता येतं. सो आता मी झुणका चांगला बनवेन, पण भाकर मला अशी मेसी करावी लागेल. हाय दादा.
हाय.
तर आज मी खूप दिवसांनी सेटवर ब्लॉग बनवते. मानसी, मानसी कसं वाटतंय आज?
मला मला बनवायचं आहे मलेशियन.
हम्म काय मेक्सिकन ॲक्च्युली हो
माझा फंबल झाला, मी म्हणाले मेक्सिकन लक्सा पहिल्यांदाच ऐकलंय म्हणून फंबल झाला.
या आपण तुझ्या इथे जाऊया ना, मानसीच्या इथे जाऊया.
तर ऍक्च्युली
सी, हे बघा, हे बनवायचं तिला मलेशियन. <laughs> दादा, तुझ्या बायकोने फंबल केला. हिने काय फंबल केलं?
म्हणून मी सांगतो, पहिल्यापासून वाचायला शिका, लिहायला शिका. हे मलेशियन आहे.
ऐक ना, तू त्या फोनमध्ये जा. हा जुली जुली जुली, जाऊ दे, आपण आपला ब्लॉग करू.
मलेशियन लक्साला Mexican laksa.
But that was very cute. Zaid, जरा सर की आंखों पे भी टच, बेबी की आंखों पे भी टचअप करो.
आज लवतोय माझा डावा डोळा.
I will come here, come here, I will touch up you. नहीं, I will touch up you.
Oh my God, eye opener नाही.
तू बघितलं आमचा टचअप? आणि हा हा दादा सगळी कामं करतोय.
हाय मिनी. ओके, आलो आम्ही. येस येस आणि अ, एक सेकंड दादा. आणि ताराला हे बनवायचंय, वरण बट्ट्या.
वरण बट्टे दाल
लवकर ना, तयारी सुरू आहे. हा आमचा सँडी आहे. सँडी, मी जाऊ तिकडे? हं. हा आमचा नील आहे. बघू कोणाचा कॉल सुरू आहे. हे दही पकड ना.
आणि माझी बायको इतकं अप्रतिम बनवते.
हो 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 हा, ठेव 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 ठेव. <laughs> नीला ओढलं. ऍक्च्युली आम्हाला झुणका भाकर आली आहे. तर आज आम्हाला आलाय झुणका भाकर आणि झुणका भाकरी ऍक्च्युली इझी आहे, पण ऐश्वर्या खूप डम दाखवली. ऐश्वर्याला अजिबात काही येत नाही असं दाखवलंय. पण चला, मी तुम्हाला इंग्रेडियंट्स दाखवते. माझ्या नवरा. सो बेसन पीठ, लसूण, कांदा, हळद, हिंग, तेल, जिंजर गार्लिक पेस्ट, जिरं, राई, मिरची, नमक, भाकरीचं पीठ आणि कोथिंबीर आणि ही आमची बास्केट. सो मला झुणका व्यवस्थित बनवायचा, म्हणजे मी थोडं एक्स्ट्रा करेल वगैरे, पण भाकरी मला पूर्ण मेस करायची, म्हणजे मला येत नाही असं दाखवायचं. सो ते येत नाहीये अं, याचं मला दुःख आहे, कारण मला ऍक्च्युली येतं, but I am very happy. आणि आता आपण नीलला विचारूया त्याला कसं वाटतं, कारण हा सेगमेंट अमेझिंग काहीतरी वेगळं आलंय आणि खूप दिवसानंतर आमच्या सेटवर अशी खूप you know धमाल होतीये. सो आता नीलला विचारूया आपण त्याला कसं वाटतं.
छान वाटतंय आम्हाला. पण आता झुणका आणि भाकर. झुणका कसा बनवायचा हे मी मगाशी जरा विचार केला, कसं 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 बनवायचं, तर मला येतं जरा जरासं, माझ्या बायकोला चांगलं येतं ॲक्च्युली आणि भाकरी पण ती छानच बनवते.
आणि इथे ती डफर आहे.
हां, आणि अं, चालेल, ठीक आहे.
तुझे चलेगा ना? हा, ठीक आहे.
मेरे को चलेगा. आणि अं, भाकरी पण मला भाकरी पण मला येते, पण ती कडक होती.
जोरात बोल तू, प्राप्तीसारखं बोल.
भाजल्यानंतर ती कडक होती. सो मी उगाच शायनिंग मारणार आहे, मला येतं, पण खरं करणार आहे ते ऐश्वर्या. I know.
Taraji, how are you feeling about this segment?
I'm just excited. I'm having fun. Master Chef वाला फीलिंग आ रहा है.
है ना ऍक्च्युली. आणि अं, खूप दिवसानंतर आपल्या सेटवर काहीतरी धमाल आहे.
Best way
पण हिला आलंय काय ते बघूया. ती जरा झाली कन्फ्युज.
वरण बट्ट्या आले, which is dal बाटी.
हा, म्हणजे रोडगे, बिट्ट्या आपण म्हणतो ते. आणि तिला असं वाटलं, व- वरण बट्ट्या काय आहे?
हा, बट्ट्या म्हणजे काय? वरण कळलं मला, वरण
वरण बट तुला मा- वरण माहिती आहे ना?
वरण माहिती, बट्ट्या माझ्याकडे आहे बट्ट्या.
बट्ट्या तो गोळ.
अं, आणि ही आमची दीपाली आहे, ती पण सगळीकडे हेल्प करते.
I hope आम्हाला एक खरं खुरं बनवायला मिळेल.
ओ येस, आणि तू पण खूप करतेस ना आता. She is also very good cook. पण इथे आम्ही दोघे डफर आहोत.
But she is amazing.
Thank you so much. पण इथे आपण आहोत.
<laughs> हा, इथे
सो आता तारा मला वरण बट्ट्याचे इंग्रेडियंट्स दाखवणार आहे. इंग्रेडियंट्स
इंग्रेडियंट्स हळद, मसूरची डाळ, मीठ, रवा,
हम्म. हम्म. तूर डाळ.
डाळ, तूर डाळ, लाल तिखट, तूप, परत मीठ, ओ सॉरी, सोडा, परत मीठ, तेल, लसूण, कांदा,
हम्म. मीठ. तो सोडा आहे. हम्म. <laughs> तेल, लसूण.
चवीनुसार.
मिरची, आलं, कोथिंबीर, मिरची अगेन, टोमॅटो
हम्म. हम्म.
जास्त कोणी नाही.
आणि पीठ,
पीठ.
जिरं,
अ, दोनदा नमक आलंय.
जिरं. अजून येत आहेत इंग्रेडियंट.
येस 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 अजून येत आहे. दीपाली गेली, ती म्हणे दोनदा मीठ. ऍक्च्युली हा सोडा आहे, तो मिठासारखाच दिसतोय खरं.
हा यार.
आणखी एक इंग्रेडियंट आलेला आहे, आलं लसूण.
आणि आम्ही जुगाड करतोय इकडं.
ठीक आहे, आपण सगळ्यांच्या जरा टेबलवर तोंड मारून येऊया. जुगाड मी करते बघा. आता हे माझ्याकडचं आहे, पण हे इकडे आणून ठेवलं फॉर the shot. मी तुझ्या डिशचे इंग्रेडियंट्स बघायला आले, तर मला इंग्रेडियंट्स सांग.
कांदा,
हम्म.
मिरची, रेड चिली, रेड चिलीज, लसूण, कोरिअंडर सीड्स, क्युमिन सीड्स, हल्दी, ginger, lemon, noodles,
हम्म. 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 आल्याने काय पाप केलं? <laughs> हम्म.
Indian आलाय.
हम्म.
tofu. This is called tofu.
हम्म.
त्याच्यात पाणी आहे, मला काय माहित.
कोथिंबीर,
आगाऊपणा.
आणि कोरिअंडर, फ्रेश कोरिअंडर,
कोरिएंडर. हम्म. पण तू अद्रकला मागे का टाकलंस? सगळीकडून फिरून आल्यानंतर तो का दाखवला?
कारण तो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे लास्ट ऑन the list.
अच्छा, त्यामुळे. नूडल्स कसे? अच्छा, ओके, हा, soup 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 soup
soup नाही येते.
soup है वो.
Prawns वगैरे पण लागतं ते.
आम्ही मिळणारे आहोत.
आज व्हेज बनवू ना. हे बघा, मलेशियन लक्सा हा आहे.
नक्ता.
ती मी एक गोष्ट नोटीस केली की हा टेबल तुझा आहे, बरोबर? सो तुझी डिश काय आली आधी सांग आम्हाला.
Japanese sushi.
Sushi Indian.
Japanese.
Okay, तर आम्हाला इंग्रेडियंट सांग.
हे हे माझं
काथा पेपर. <laughs>
Seaweed paper.
Okay.
हे आहे जॅस्मिन राईस. हे लोणचं का ठेवलंय मला माहित नाही. हे जे ग्रीन पीस आहेत हे मी पहिल्यांदा खाल्ले.
Wasabi green peas.
Wasabi green peas खूप छान आहेत. आणि अं, जेव्हा राईस कुक झाल्यावर साखर आणि अं, मीठ टाकायचंय.
हम्म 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 हम्म
हे तेल I don't know का ठेवलंय. Soya sauce just in case. हे अद्रक, अं, गाजर, काकडी, हा, आणि हे रंगीबेरंगी.
अद्रक, वेजीज. ठीक आहे, I have a question. Tu dish सांगितली बरोबर, म्हणजे ही पाटी दाखवली, इंग्रेडियंट्स दाखवले, but where is the chulha and your dulha?
Yes.
Both are missing.
हा is over there chilling.
Dulha is over there.
And actually ना अ, तुम तुमच्या सगळ्यांचे गॅस आहेत ना, ते खूप you know असे अ, पुराणे जमाने के आणि आमचा गॅस याच्या आत आहे.
Chulha. हम्म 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 हम्म
सो आम्ही इथे बटन दाबणार आणि तो
अच्छा, under the cloth, under the table.
table, under the table. Yeah.
Okay, wow यार, दाखव ना मला अंडर the table. आम्हाला ही कोट
No no जसा सिक्रेट मसाला असतो तसा सिक्रेट गॅस.
आम्हाला गॅस बघायचा आहे, पोटातला गॅस.
<laughs> नहीं, ये नहीं डालूंगी. Sankit, Sankit, can I disturb you? Where is your चूल्हा?
ऐक, मी सांगितलंय त्या सगळ्यांचं खूप अ, आपण मॉडर्न आहोत, त्यामुळे आपला अंडर the table gas आहे.
मला अंडर the table चुल्हा बघायचा आहे तुमचा.
दिसत नाही तो.
पण ऑपरेट तर होतो.
इनविजिबल. बरोबर.
मग आम्हाला गरम करून दाखव काहीतरी, चल.
तो वेळेवर होतो.
<laughs> मी तिला विचारलं, where is a दुल्हा अँड चुल्हा? दुल्हा is chilling, चुल्हा is under the table. <laughs> आणि तुला पस तुझा दुल्हा पसरलाय, <laughs> चेअरवर पसरलाय.
धुला is chilling.
ये है शॉली.
हा किती जाऊ एक अ, नवोदित कवी येणार आहे.
आता येतो मला.
ओके.
अ, त्यांचं नाव आहे
आता येतो मला.
प्राप्ती रेडकर.
प्राप्तीजी. अ, प्राप्तीजी आपल्याला
कोणतं गाणं?
कुठलं म्हणायचंय? कोई मिल गया हे गाणं तिच्या रूपात गाऊन दाखवणार.
बोल. त्या बाजूला जा, त्या बाजूला.
मी माझ्या रूपात आता नाही गाऊ शकत, नाहीतर.
म्युझिक म्युझिक सेट रेडी.
दादा हेल्प करेल ना तुला? दादा हेल्प करणार.
कोई मिल गया,
मेरा अ, दिल ले गया.
गया, क्या बताऊं यारो,
मैं तो हिल गया,
<laughs>
असं गाणं आहे हिचं.
कोई मिल गया.
हे असं गाणं आहे. प्लीज सांग. नाही, सांग.
नेहमी नेहमी.
कोई मिल गया नाही, कोई हिल गया असं ती म्हणाली. कोई हिल गया पुढचं काय? मिल जिकडे आहे तिकडे हिल.
ऐक मानसी, कोई मिल गया, कोई हिल गया असं गाणं.
ते म्हणा तुम्ही आता. कोई हिल. आणि बरं, बाबांकडून तिने माईक घेतला, मी म्हणणार कोई हिल गया,
कोई हिल गया.
बरं, एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून?
हिल गया.
I swear, Gen Z रे, जेनझी.
कोई हिल गया असं म्हणू शकतेस तू?
दिल ही गया.
हिल गया.
हिले गया. अजगराचं सांगूया.
हे सांग. हो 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 हिच्या रूम मध्ये एक मुलगी आलेली, ती म्हणते, तुमने बाथरूम में नकली सांप रखा है क्या?
हा अ,
आमची हिरोईन अजगराला दूध पाजायला गेली.
हो, आणि ही तारा, आणि ही एक तारा.
कारण मी तिला विचारलं का, कारण साप देव असतो ना.
हम्म.
तर म्हटलं का आपण नागाला दूध देतो, अजगराला नाही. नाही, पण साप देव असतो, अजगराला दूध. तर त्या अजगरानं ओढलं असतं हिला तर
I swear, आणि विळखा असा घातला असता गळ्यात तर किती मजा आली असती.
कोई हिल गया गाणं म्हणाली असती.
<laughs>
तुझ्यावर जर अं, क आला तर तू काय म्हणशील? कोई हिल गया.
तिच्यावर ह आला तरी तिथेच म्हणणार कोई हिल गया.
तिला तिला एक एक मिनिट,
हा.
आणि सुरुवात हिल गया वरनं.
किती वाजले सांग.
<laughs> वॉच नाही कळत?
नाही कळत तिला. नाही.
इकडे लवकर आहे. किती वाजले?
किती वाजले?
कळतं मला.
किती वाजले सांग, सांग किती वाजले?
हा, हे माझ्याकडे
हा खूप डिफिकल्ट आहे.
डिफिकल्ट.
नाही, ह्याला लाईन
हा डिफिकल्ट.
अनालॉग असल्यामुळे.
लाईन आहेत फक्त.
ठीक आहे, ठीक आहे. सायंकितचा आहे ना.
नाही नाही, सांग किती वाजले?
ह्याला फक्त लाईन लाईन आहेत.
आता तुम्ही सांगा किती वाजलेत.
त्याला लाईन लाईन असं सांगू.
म्हणजे मी सांगू शकते खरं. साडे अकरा.
थांब थांब थांब, आपण स- संघर्ष
साडे अकरा झालेले.
हो हो हो
संघर्ष थांब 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 थांब, संघर्ष थांब,
नवने बारा, नवने बारा.
हो.
संघर्ष, हा सांग.
घड्याळात किती वाजले?
घड्याळ बघू.
सांग किती वाजले?
त्याला पण नाईन नाही, ते नंबर पाहिजे.
वॉच नाही कळत.
पावणे बारा, पावणे बारा.
साडे अकरा झाले तर.
नाही कळत तुला, डिजिटल कळतं.
One two three four five असं मला कळतं, कारण मी ते फाईव्हच्या टेबल मधून शिकले.
Gen Z, I swear.
मग अकरा सहा झालेत का?
मला वाटतं तू खरंच
पावणे बारा म्हणाली.
ट्वेल्व,
तू उगाच सांग.
ऐक, इलेव्हन फॉर्टी फाईव्ह पावणे बारा बरोबर आहे, पण आता वाजलेत साडे अकरा इकडे.
हे ट्वेल्व आहे, हे ट्वेल्व वाजायला आलेत आणि हे ट्वेंटी ट्वेंटी फोर नाही नाही रे ट्वेंटी एट.
हो, थर्टी येते, twenty eight.
अशा तऱ्हेने आम्ही प्राप्तीजींना आज घड्याळ कसं बघायचं हे शिकवलेलं आहे. यापुढे तुम्ही तिला सारखं विचारू शकता, अब क्या हो गया time madam?
अमीरी I watch की आदत है ना आपको इसलिए.
मला पावणे नाही, I was नाही, मला पावणे बारा हे माहिती आहे आणि हा मला कन्फ्युज करतो नवणे बारा बोलून.
आणि आता तुम्ही आतला तामझाम पाहिलाच. आता मी बाहेर आले, आम्हाला सांगितलंय थोडा वेळ आहे तर रूममध्ये जाऊन बसा, कारण बाकी कारण बाकीच्यांचे क्लोज होत आहेत, कटिंग सुरू आहे. अँड हे बघा, आम्ही असं एप्रन आणि असं सगळं घालून शूट करतोय. मजा आली ॲक्च्युली. असं काही खूप बनवायचं नव्हतं, फक्त ऐश्वर्याचा असा सीन असतो की पीठ पीठात ती खूप जास्त पाणी घालते आणि मग त्यावरून संकर्षण दादा तिला म्हणतो की अरे बापरे एवढं पाणी, असं आहे. अँड आता मी रूममध्ये चालले, हिरोईन्स येत आहेत.
आपण अ, चौघी फोटोशूट करूया एप्रन घालून.
चालेल चालेल, ओके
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 ओके.
ओके,
अरे तेरा पप्पी रह गया तारा.
मी बघितलं नाही.
पुढे ना तर ऐश्वर्याने खरं गुफअप केलाय. भाकरीचं पीठ करायचं होतं, तिने अशी लापसी करून टाकली आणि त्यावर संकर्षण दादा येऊन म्हणतो की हे उठणं आहे की भाकरीचं पीठ आहे.
इसमें मिला मैंने किया.
सो असं झालं आहे.
पण चांगलं झालंय पण माझ्या बायकोने बनवलंय. चांगलं झालं.
Thank you. आता मी ॲक्च्युली निघाले होते, माझं पॅकअप झालेलं, पण आनंदने येऊन मला सांगितलं की प्रसादचा बर्थडे आणि केक कट करायचा, म्हणून मी परत चाललोय
खराब झालं तू
थोडासा.
काय नाही खराब हुआ.
आता जरा बर्थडे ब्लॉग करूया. हा आलेला आहे केक प्रसादच्या बर्थडेचा, मॉनिनीजचा केक. Happy birthday Prasad. कळलं झाला पोपट.
तुला कोणी केलं?
अरे सब अपने अपने रियल अवतार्स में हैं यार, फीलिंग गुड ऑल्सो. अरे वाह, birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prasad.
झोपी खूप आहे, मला कोणी भरवू नका.
Wow!
ए ओ प्रॉप दिले.
मी तुला बैलाचा सिंग सावकाश सावकाश.
अरे नको,
अरे घे घे.
अरे नको,
अरे तू नाही म्हणालीस ना
अरे नको घे.
अरे नको.
अरे घे घे.
प्राप्ती, आ!
Let's run.
अरे घे घे.
तू नाही म्हणालीस ना,
अरे हे आहे ना, मला सांगते गपचूप केक काप आणि माझ्याकडे खायला घे, बरोबर? मला मी नको नको बोलेन, पहिला नाही नाही बोलते आणि नंतर खाते.
पण पण आधी म्हणाली ना नाही. हम्म.
हा प्लॅन असतो.
अरे नको, अरे नको यार, अरे नको तर.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हाय विजू दादा, how are you? गाणं लावलं. बापरे, अबे अटॅक क्यों कर रहा है? आणि आता तुम्ही पाहिलंच प्रसादचा बर्थडे झाला सेटवर. मी घरी आले आणि माझं हे नायकाचं पार्सल आलंय घरी. सो आता हे ओपन करूया आणि बघूया ह्याच्यात काय काय आहे. ओके, तर दोन चार गोष्टी आल्या आहेत. ह्या दोन लिपस्टिक्स आहेत आणि हे मी मागवलेलं डबल शॉट रेडियम सीरम हायफनचं, आणि अजून दोन गोष्टी आहेत. ओके, सो मी न्यूट्रोजेनाचं रेटिनॉल मागवलेलं, त्यासोबत हे फ्री आलंय न्यूट्रोजेनाचं फेस वॉश. तर ह्या दोन लिपस्टिक्स आल्या आहेत, ठीक आहे. हे रेडियन सीरम आलं आहे. मी रेटिनॉल मागवलेलं न्यूट्रोजेनाचं, ते आलं आहे असं, आणि त्यासोबत हा फेस वॉश फ्री आला आहे न्यूट्रोजेनाच्या रेटिनॉलसोबत. आणि अजून एक पार्सल येणार आहे माझं, त्याच्यामध्ये आहे पीलिंग मास्क आणि नायसिनामाइड ॲसिड. सो मी माझ्या रुटीनमध्ये आता ॲक्टिव्स ॲड करणार आहे, कारण माझी स्किन ना खूप ड्राय ड्राय वाटते. मी किती पण काहीही केलं तरी स्किन स्किनचा ड्रायनेस जात नाही आहे. मग त्यासाठी काय करायचं, तर आपण जरा ॲक्टिव्स ॲड करायचे आपल्या डेली रुटीनमध्ये. आणि काही ॲक्टिव्स डेली लावायचे नसतात, सो ते कोणते कोणते आहेत ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच, पण आतासाठी मी तुम्हाला हे पार्सल दाखवलं आहे. आता नेक्स्ट पॅकेज आलं की ते पण दाखवेन आणि मग त्याच्यानंतर जरा ॲक्टिव्ह सिरम्सवर मी एक ब्लॉग बनवेन. Till then you guys stay tuned.